तुळशी संबंधित हा एक चमत्कारिक उपाय करा, घरातील सर्व लोक होतील करोडपती. तुळशीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. तुळशी माता ही लक्ष्मीचे रूप असल्याचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावावे. तुळशीचे रोप पूजनीय आहे. तुळशीजींची नित्य पूजा करून त्यावर जल अर्पण केल्याने लक्ष्मीची कृपा होते असे म्हणतात. त्याचवेळी कुटुंबात शांतता पसरते आणि सर्व दुःखांचा नाश होतो. तुळशीच्या रोपामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते असे म्हणतात. तुळशीजींची नित्य पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. पण तुम्हाला माहीत आहे का की तुळशीप्रमाणे याच्या पाण्याचेही अनेक फायदे आहेत. तुळशीची पाने घालून तयार केलेले पाणी अत्यंत पवित्र असते. प्रत्येकाला लक्ष्मी देवीची कृपा हवी असते. लक्ष्मीची नेहमी त्यांच्यावर कृपा असावी आणि त्यांच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासू नये अशी प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी लोक विविध उपाय देखील करतात आणि जीवनात पैसा मिळविण्यासाठी कठोर परिश्रम देखील करतात. पण कधीकधी असं होतं की पैशांशी संबंधित समस्यांना अंत नसतो. अशा परिस्थितीत तुळशीची वाळलेली पाने तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. तुळशीची वाळलेली पाने गोळा करून लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील आणि आर्थिक प्रगतीही होईल. अनेक वेळा असे घडते की घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्यामुळे व्यक्तीने तुळशीची काही कोरडी पाने घेऊन ती गंगेच्या पाण्यात टाकावी. त्यानंतर ते पाणी घरभर शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे काम रोज करू शकता, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. तुळशीची वाळलेली पाने भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असतात असे मानले जाते. अशा वेळी भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळविण्यासाठी कान्हाच्या भोगात तुळशीच्या पानांचा वापर करावा. तुळशीची वाळलेली पाने पंधरा दिवस वापरता येतात. भगवान श्रीकृष्णाला स्नान करताना वाळलेल्या तुळशीची पाने पाण्यात टाकता येतात. असे मानले जाते की वाळलेल्या तुळशीची पाने पाण्यात बुडवून आंघोळ केल्यास शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी सुक्या तुळशीची पाने लाल कपड्यात बांधून ठेवा. नंतर तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. तुळशीची वाळलेली पाने गंगेच्या पाण्यात टाकून घराभोवती शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कुटुंबात आनंद टिकून राहतो. तुळशीची पाने पाण्यात टाकून रात्रभर राहू द्या. यानंतर सकाळ संध्याकाळ पूजा केल्यानंतर त्या तुळशीचे पाणी घरामध्ये शिंपडावे. घराचा कोणताही कोपरा तुळशीच्या पाण्याने अस्पर्शित राहू नये. असे मानले जाते की असे केल्याने नकारात्मक शक्ती घरातून पळून जातात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असे मानले जाते की जर कुटुंबातील एखादा सदस्य दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्यावर तुळशीचे पाणी अवश्य शिंपडावे. पूजा केल्यानंतर आठवडाभर हे सकाळ संध्याकाळ करा. असे केल्याने शरीराचे रोग खराब होऊ लागतात आणि व्यक्ती हळूहळू बरी होऊ लागते. असे म्हणतात की सतत मेहनत करूनही नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नाही, तर तुळशीची पाने पाण्यात तीन दिवस भिजवून ठेवा.
यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर हे पाणी ऑफिस किंवा ऑफिसमध्ये शिंपडा. यामुळे व्यवसायात वाढ होण्याचा मार्ग मोकळा होतो आणि नोकरी मिळणे सोपे होते. घरामध्ये वास्तुदोष असल्यास घराच्या आग्नेय दिशेला तुळशीचे रोप लावावे. येथे नियमित पाणी द्या. तुपाचा दिवा लावावा. जर मुलीचे लग्न जमत नसेल तर तिच्या हाताने नियमितपणे तुळशीला जल अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर तुळशीला तुमची इच्छा सांगा. याशिवाय व्यवसायात नुकसान होत असेल तर दर शुक्रवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. नंतर मिठाई अर्पण करा. उरलेला प्रसाद एखाद्या प्रेयसीला दान करा. पितळेची वाटी घ्या, त्यात पाणी भरा. तुळशीची चार किंवा पाच पाने घ्या, भांड्यात ठेवा. संपूर्ण दिवस आणि रात्र म्हणजे चोवीस तास ठेवा. आंघोळीनंतर दुसऱ्या दिवशी हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडावे. घरभर पाणी शिंपडावे. यामुळे इच्छापूर्तीतील अडथळे दूर होतील.